नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीप आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्लॉग चॅनल मध्ये. तर आपण पाठीमागे चार जिल्ह्यांमध्ये चार नोटा ठेवल्या होत्या आणि त्या चार नोटा ज्याला कोणाला भेटतील, चार जिल्हे होते धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. तर त्या चारही नोटा सापडल्या होत्या. तर पहिला जिल्हा होता आपला धाराशिव. तर धाराशिव मधली नोट पृथ्वीराज दादांना सापडली होती. तर आता आपण जात आहोत धाराशिव येथे आणि पृथ्वीराज दादाला भेटणार आहोत. तर भेटल्याच्या नंतर पृथ्वीराज दादा ज्या हॉटेलला म्हणतील, भाग्यश्री हॉटेल असेल, तिरंगा हॉटेल असेल, मातोश्री हॉटेल असेल, सत्याहत्तर सत्याहत्तर असेल किंवा मेहुणा पाहुणा असेल किंवा आणखीन कुठली त्यांच्या आवडीची Trending हॉटेल असेल, तर आपण त्यांना त्या हॉटेलला आपल्यासोबत एका छोट्याशा ट्रिपला आणि जेवायला घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात मी धाराशिवमध्ये पोहोचल. पृथ्वीराज दादाला माझ्या सोबत घेऊन काही चर्चा आमच्या होतील त्या सगळ्या तुम्हाला या छोट्याशा ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. तर निघूया आपण आता मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर मी आता आलेलो आहे धाराशिव येथे. जसं की आपण म्हणलो होतं की आपण पृथ्वीराज दादाला आपल्या सोबत घेऊन जाणार आहोत. तर थोड्याच वेळामध्ये आता त्यांनी सांगितलं की त्यांना जलपरी हॉटेलला जेवायला जायचंय. तर आता रात्रीचे आठ वाजून आठ मिनिटं झालेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही हॉटेल जलपरीला जेवायला जाणार आहोत. तर दादा, अं, जलपरी हॉटेलच का बरं निवडलं तुम्ही?
म्हणजे लई दिवसापासून इच्छा होती, मी कधी गेलो पण नाही तिकडं जलपरी हॉटेलला, की त्यामुळे त्या हॉटेलला मी निवड केली.
बरं ठीक आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये आम्ही जलपरी हॉटेलला निघू आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर जेवण वगैरे कसं करणार, जर हॉटेल मालक असतील तर त्यांची देखील आपण गाठ घेऊ. तर भेटूया थोड्याच वेळात. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत हॉटेल जलपरीला. जसं की आपण अं, धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला नोट ठेवली होती आणि ही पृथ्वीराज दादांना भेटली. दादा, कशी काय नोट भेटली जरा सांगा.
मी तुमची रील्स पाहत होतो आणि तुम्ही एक पंचावन्न मिनिटाखालीच रील्स सोडलेली होती.
हा. हा.
ते मग ते व्हिडिओ बघून मी गेलो स्टेशनवर आणि पहिल्याच पोरला ऐका नाही मी हात घातला, तिथं ऐका नाही कॅ एक कॅरी बॅग होती, त्यात तुम्ही नोट गुंडाळून ठेवलेली होती.
हा. बर. कसं खरं वाटलं का तुम्हाला? म्हणजे आता समजा मा- माझं कसं आहे, बरेच दिवस झालं ना आपण म्हणतोय आज उद्या गाडीचा प्रॉब्लेम झालता म्हणून, आता विश्वास उडाला होता की बाबा काही येड्यात काढला आम्हाला नुसतं.
मग हा हा नाही, विश्वास तर आहे होता माझा तुमच्यावर, पण तुम्हाला काही माहितीच तर तुम्ही पण आम्हाला अपडेट केलं की थोडा टाइम लागेल, थोडा वेळ लागेल.
हा. बरं बरं बरं.
हा.
मी पण म्हणजे कसं गाडी नसल्यामुळे ना बऱ्याच वेळा त्यांना मेसेज करत होतो की दादा गाडीचा असा प्रॉब्लेम आहे, आल्याच्या नंतर आपण जाऊ.
हो सर.
तर अं, त्यांनी विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्याच्या नंतर आज जसं आपण गाडी घेतली त्याच्या एक चार ते पाच दिवसामध्ये मी ह्यांच्याकडे आलोय. कॉन्टॅक्ट केला, रात्रीचे आठ वाजले तरी पण त्यांनी मला शब्दाने म्हणले नाही की बाबा आता एवढा उशीर झालाय आपण उद्या जाऊ. कारण कसं बऱ्याच लांबून आलेलो होतो आपण आणि इथं थांबणं, परत मला बीडला पण जायचं ना, बीडच्या विनरला घेऊन परत हॉटेलला, जसं की आपण चार जिल्हे ठरवलेले आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये आम्ही जलपरी हॉटेलला जाऊ. तर हॉटेलला जाऊन जलपरीला काय जेवायचंय काय आपल्याला तिथलं स्पेशल? मी गेलेलो तिथं, अं, मुर्गा थाली त्यांची नाही का, ती खाल्लेली बेस्ट आहे ते.
हो हो हो, तेच मुर्गा थाळी खायची.
आज काय तेच ट्राय करायचंय का मग?
हो, तेच ट्राय करायचं.
तर मुर्गा थाळीच मित्रांनो आम्ही ट्राय करणार आहोत. तर पृथ्वीराज दादांचं नाव पण जबरदस्त आहे, पृथ्वीराज चव्हाण. तसाच भाऊचा स्वभाव रॉयल आहे. तर आता थोड्या वेळामध्ये आम्ही हॉटेलला पोहोचू आणि पोहोचल्याच्या नंतर मी काय सांगणार नाही क्वालिटी बद्दल, कारण मी सांगायला गेलो की तुम्ही मला म्हणता की प्रत्येक वेळेस तरफदारीच करतोय. तर दादा जेवण झालं ना, तुम्हीच सांगायचं, एकदम जेन्युन सांगायचं.
हो. ओके.
असं नाही की आपण जातोय जेवायला आणि मग त्याचं लयच गुणगान गायचं एखाद्याचं, तसं नाही करायचं.
जेवण झालं की नाही ना, तसं काय नाही.
बिंदास बोलायचं, आपण काय फुकट जेवत नाही कुठं, पैसे देतोय आपण.
ओके. बरोबर आहे, बरोबर आहे. क्वालिटी पण सांगणार आणि क्वांटिटी पण सांगणार तिथे गेल्यावर.
हा शंभ घाबरायचं नाही.
हो.
कुठल्याही हॉटेलला गेलं ना, हॉटेल मालकाच्या तोंडावर बोलायचं, भाई आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर नाही आवडलं.
हो, बरोबर आहे. नाही तर नाही आवडलं.
फुकट खातोय का आपण, पैसे देतोय ना, बिंदास बोलायचं.
नाही नाही, पैसे देतोय. <chuckles>
तर मित्रांनो निघलो आता, थोड्या वेळामध्ये पोहोचू आणि पोहोचल्याच्या नंतर मुर्गा थाळी खाऊ. तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी काय आहे हे दादाच सांगते. धन्यवाद. तर जसं की मित्रांनो, अं, पृथ्वीराज दादांना आपण म्हणलं होतं की तुम्हाला जे हॉटेल आवडेल त्या हॉटेलला मी तुम्हाला जेवायला घेऊन जाणार आहे. तर दादा बोलले की मला हॉटेल जलपरीला जायचंय जेवायला, तर मी इथं हॉटेल जलपरीला घेऊन आलोय त्यांना. आणि तुम्ही भाऊंना तर ओळखलं असेल, काही ओळख सांगायची गरज नाही. तर भाऊ दोन शब्द सांगा.
खोट लय ओळखीत की रे, आहे की रे हा? खोट खोट बोलायचं नाही मित्रांनो. बघा क्वालिटी क्वांटिटी हुडकीत हुडकीत. चला बाया बोला.
दादा काय म्हणायचं तुम्हाला हॉटेल बद्दल? तुम्ही जे मला इथं घेऊन आलात, तर ह्याच हॉटेलला का घेऊन आलात?
हां. की खूप दिवसापासून मला यायचं होतं, पण अं, मला येणं झालं नाही इथं. पण आज योगायोग दिवस तो आला की तुमच्या हॉटेलला आलो आज.
नोटच उडकिली तुम्ही, मग यायलाच लागतंय. नोट उडकीली आहे.
<laughs> जसं की आपण धाराशिव मध्ये नोट ठेवली होती रेल्वे स्टेशनला, ती अं, दादांना भेटली होती. जसं की आपण सांगितलं होतं की ज्याला नोट भेटल त्याच्या आवडीच्या हॉटेलला, बरेचसे ऑप्शन होते, पण दादांनी Hotel jalpari निवडलं. आता जलपरी हॉटेलला आम्ही मागच्या वेळेस मी आलो होतो, तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असतील. मुर्गा थाळी स्पेशल आहे हॉटेलची, एक नंबर.
हा, नंबर एक, नंबर एक, नंबर एक.
मी खाऊन गेलोय, मी फीडबॅक देणार नाही अजिबात, कारण मी फीडबॅक दिला की तुम्ही म्हणता दरवेळेस म्हणतो की चांगलं आहे. जे काय असेल ते पृथ्वीराज दादा सांगतील तेच खरं असणार आहे. एकदम खरं खरं बोललं तर खरंच, खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायची नाही.
खोट बोलायचं नाही.
तर थोड्याच वेळात आता आम्ही जेवण करू. आता जेवणा जेवताना मुर्गा थाळी काय चीज आहे ते तुम्हाला दाखवतो.
आपण ती कौतुक वाटतंय तुमचं राव, ती शंभर रुपयाची नोट लपवायची आणि एवढं आवड एवढी तुम्हाला राव.
आवड आहे बरं का, खरंच आवड आहे, बाकी काय नाही.
आवड असती, आवड असती, व्यवसाय बाजूला, आवड बाजूला.
मला एक सांगा, आता तुमची आवड आहे म्हणून तुम्ही एवढं प उभं केलंय का नाही?
नाही, शंभर टक्के आवड आहे.
आवडच आहे ना, आवडीतूनच सगळ्या गोष्टी होतात खरं म्हणायला गेलं तर.
व्यवसाय करीत करीत, मज्जा करीत करीत व्यवसाय करतो मी. माझ्या काळजाच्या तुकड्याला माहिती आहे आहे की नाही? खोट. <laughs>
तर Jalpari हॉटेलच्या मुर्गा थाळीची ऑर्डर दिलेली आहे आम्ही, आणि माझे दोन मित्र आहेत माझ्यासोबत, ते गुरुवारचं नॉनव्हेज खात नाहीत, तर एक शंभो थाळी पण दिलेली. नॉनव्हेजवाल्यांसाठी मुर्गा थाळी आणि व्हेजवाल्यांसाठी शंभो थाळी. तर आता थोड्याच वेळात आमच्या दोन्ही पण ऑर्डर येतील. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही आहे हॉटेल जलपरीची मुर्गा थाळी. बघून कसा वास पण एक नंबर येतोय आता. आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही स्टार्ट करू जेवायला. वा, भूक तर भरपूर लागलेली दादा, भूक लागली का?
हो, लागले.
तोंडाला पाणी यायला लागलं.
<laughs>
<laughs> कारण ना जेवलेलो नाही मी, दुपारी जेवलो. तर करा चालू तर करा.
हो.
कुठं चिकन लेग पीस संपली पाहिजे ना दादा सगळं.
हो.
लाजू नका, बिंदास खावा. तिकडे का ते?
नाही, तेवढी नाही.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात हॉटेल जलपरीची मुर्गा थाळी बऱ्यापैकी आम्ही संपवण्याचा प्रयत्न केला दोघांनी पण. पृथ्वीराज दादांनी तरी त्यांची मुर्गा संपवला, पण माझ्या ज्याने नाही संपला, हे तुम्ही पाहू शकता. पण हे जे काही शिल्लक राहिलेले मटेरियल ते आम्ही वेस्ट नाही जाऊ देणार, आम्ही आमच्या सोबत घेऊन जाऊ पार्सल करून आणि परत एकदा खाऊ. तर दादा खरंच इमानदारीने सांगा, जेवणाची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
जेवणाची क्वालिटी एकच नंबर वाटली.
खरं सांगा.
खरंच खरंच.
आणि क्वांटिटी?
क्वांटिटी तर खूप मोठी आहे क्वांटिटी.
<laughs> तर बघायला गेलं तर तीन ते चार लोकांना ही थाळी संपन. आणि अं, जे काही अं, तुम्ही हे पाहू शकतात, हे अंडे झाले, हे दोन भाज्या आहेत, आणखी सलाद वगैरे, भाकर बेस्ट आहे, क्वालिटी चांगलीच आहे. तर अं, आता जे काय आमचं जेवणाचा जसं काय मी अं, शब्द देतो की ज्याला कोणाला माझी नोट सापडेल त्याला मी जेवायला घेऊन जातो. तर धाराशिव वरून मी दादांना त्यांनी म्हणल्याप्रमाणे Jalpari हॉटेलला जेवायला घेऊन आलो. आम्ही मस्तपैकी जेवण केलंय. आता दादांना परत मला धाराशिवला सोडायला जायचंय आणि दादांना धाराशिवमध्ये सोडल्याच्या नंतर मला परत पुढच्या विनरकडे निघायचंय.
अशाच आपण आता टप्प्याटप्प्यामध्ये व्हिडिओ सुरू करणार आहोत. तर दादा, कसा एक्सपिरियन्स वाटला तुम्हाला माझ्यासोबत?
खूप खूप चांगला वाटला.
काही फ्रॉड वगैरे वाटलं का तुम्हाला?
नाही, काही सुद्धा वाटला नाही, फ्रॉड वगैरे काहीच नाही.
तुमच्याकडून जेवणाचे पैसे वगैरे घेतले का आम्ही?
नाही.
एकदम फ्री मध्ये म्हणलं तर फ्री मध्येच केलेलं आहे सगळं. तुम्हाला देखील माझ्यासोबत यायचं असेल तर पुढे आपण वेगवेगळे आणखीन ऑफर आणणार आहोत. असेच मी कोणाला ना कोणाला जेवणासाठी, फिरण्यासाठी माझ्यासोबत घेऊन जाईल. तर नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच असे छान छान फूड ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचे आपले गेस्ट होते पृथ्वीराज चव्हाण दादा धाराशिवचे. तर आणखीन कोण आपले गेस्ट असतील ते तुम्हाला हळूहळू नक्कीच कळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.
बाय.